आपण पाहताय महाराष्ट्र महाराष्ट्र वार्तांकन बातमी राज्यात गोवंशीय जनावरांच्या हत्येस बंदी असताना तसेच लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल अशा रीतीने गोवंशीय जनावरांचे मांस जवळ बाळगून त्यांची विक्री होत असलेल्या कत्तलखान्यावर तोफकाणा पोलिसांनी छापा टाकला या कारवाईत सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला ही कारवाई नगर शहरातील सर्जेपुरा कौलारू येथील साई बेकरीच्या मागील गाड्यात आणि जुने आर टी ओ कार्यालय समोरील रस्त्याच्या कडेला एका रिक्षात केली याबाबतची माहिती अशी की पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना माहिती मिळाली की नगर शहरातील सर्जेपुरा कौलारू साई बेकरीच्या मागे एका गाड्यामध्ये एक इसम हा शासनाने विक्री करता प्रतिबंध केलेल्या गोमांसची विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगुण आहे आत्ता गेल्यास मिळू नये त्यावरून पोलीस निरीक्षक कोकरे यांनी तोपकाना पोलिसांना त्या ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करा असा तोंडी आदेश दिल्याने तोफकाणा पोलीस पथकाने सरजेपुरा कवलारू भागात एका गाड्याच्या आतमध्ये जाऊन पाहिले असता एकेसा मांस तोडताना दिसल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी अचानक छापा टाकून हजर असलेल्या दोन्ही इसमास आहे त्या स्थितीमध्ये थांबून त्यास विचारले असता त्यांचं नाव, त्यान नाव तनवीर सत्तार कुरेशी वैवर्ष चाळीस राहणार सुबेदार गल्ली बेपारी मोहल्ला जवळ अहमदनगर व मन्नू फकीर महम्मद कुरेशी वैवर्ष पस्तीस राहणार सुबेदार गल्ली बेपारी मोहल्ला जवळ अहमदनगर असं असल्याचे सांगितले त्या दुकानाबाबत विचारपूस केली असता हे दुकान स्वतःचे असून तो स्वतः चालवतो असे सांगून हे आमच्या घरी गेट इथे कापून दुकानात विकण्यास आणले असल्याचे सांगितले पोलिसांनी त्या ठिकाणची पाहणी केली असता तिथे पाच हजार सहाशे रुपये किमतीचे तीस किलो गोमांस एक हजार रुपये किमतीचा वजन जप्त करण्यात आला आहे दोनशे रुपये किमतीचा एक लोखंडी सतूर असा ऐकून सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलिसांनी जप्त केल्या दुसरा कारवाई तोफकाना पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून नगर शहरातील जुने आरटीओ समोर रोडच्या कडेला अनधिकृतरित्या गोवंशीय जनावरांचे मांस विक्री करण्याच्या उद्देशाने रिक्षामध्ये गोवंशीय जनावरांचे मांस जवळ बाळगून विक्री करत असलेल्या एकाच छापा टाकून जागीच पकडून त्याच त्याचे नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव अमीर शेख सलीम वैवर्ष सव्वीस राहणार कोटला घास गल्ली अहमदनगर असे सांगितले पोलिसांनी रिक्षाची पाहणी केली असता त्या रिक्षामध्ये दोन गोनीमध्ये मोठमोठे गोमांसाचे तुकडे गोमांस मिळून आले पोलिसांनी पंधरा हजार रुपये किमतीची विना नंबरची रिक्षा सात हजार पाचशे रुपये किमतीचे पंच्याहत्तर किलो वजनाच्या रोन गोण्यामध्ये गोमांस आणि बावीस हजार पन्नास रुपये असा मुद्देमाल जप्त केला या प्रकरणी तोफकाना पोलिसांनी तन्वीर कुरेश आणि मन्नू कुरेशी तसेच अमीर शेख याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम दोनशे एकोणसत्तर एकशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच ब क नऊ प्रमाणे दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद केली पुढील कारवाई तोफखाना पोलीस करत आहेत ही कारवाई तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील पोलीस हवलदार विनोद गंगावरे पोलीस हवालदार सुनील अंधळे पोलीस हवालदार दिनेश मोरे पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब भापसे यांनी केली अहमदनगर प्रतिनिधी राजेंद्र शिंदे